यामध्ये तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी बघा नोंदणी करायचंय, नंतर नोंदणी केल्यावर लॉग इन करायचंय, अर्ज करायचा आहे आणि शुल्क भरणा तुमचा भरायचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा पोलीस भरती, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस या ठिकाणी या ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती संपूर्ण आलेली आहे. यामध्ये पंधरा हजार दोनशे नव्वद एवढ्या मेगा भरतीची या ठिकाणी पदांची भरती होणार आहे. या ठिकाणी तर विविध पद आहेत. या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल असेल किंवा या ठिकाणी बँड्समन असेल किंवा पोलीस शिपाई असेल किंवा एस आर पी एफ मधला असेल, तर सगळ्या पदांसाठी तुम्हाला जागा प्रत्येक जिल्ह्यानुसार कुठे कुठे बघण्यात येतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्यवस्थितरित्या तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज कुठं करता येईल आणि अर्ज करण्याच्या आधी मी तुम्हाला एक महत्त्वाची खुशखबर सांगतो की तुमच्यासाठी मी या ठिकाणी एक पी डी एफ तयार केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार किती पदं आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पदांनुसार जी भरती होणार आहे त्याचे किती पदं आहेत हे सगळं मी काढलेलं आहे आणि ती पी डी एफ तुम्हाला भेटणार आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटी तुम्ही कमेंट्समध्ये मला या ठिकाणी पी डी एफ म्हणून टाईप करा, मी तुम्हाला ती पी डी एफची लिंक जी आहे ती सेंड करून टाकेल. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी ही ॲडव्हर्टाइजमेंट जाहिराती जी आहेत ते सगळ्या जिल्ह्यानुसार आणि या ठिकाणी पदानुसार तुम्हाला कुठून डाउनलोड करायचे ते मी सांगणार आहे. या ठिकाणी लक्षपूर्वक ध्यान द्या. यामध्ये बघा महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी जी वेबसाईट आहे या ठिकाणी तुम्हाला ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकल. यामध्ये तुम्हाला दोन लिंक मी देणार आहे, तर लक्षात घ्या ही पहिली लिंक असेल. यामध्ये बघा तुम्हाला जाहिराती दिसत असेल. तर या ठिकाणी बघा पदाचं नाव दिलेलं आहे. यामध्ये बघा police constable, police constable driver, police constable S R P F, police bandsman आणि प्रिझन कॉन्स्टेबल असे या ठिकाणी पद दिलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी चेक करून घेऊ शकतात. तर या सगळ्यांचं या ठिकाणी बघा मराठीमध्ये जर तुम्हाला अनुवाद पाहिजे असेल तर पोलीस शिपाई होतं या ठिकाणी, त्यानंतर त्यालाच पोलीस कॉन्स्टेबल म्हणतात. पुढे इंग्लिश अनुवाद पण दिलेला आहे. पोलीस शिपाई चालक आहे, कारागृह शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई एस आर पी एफ, लोहमार्ग पोलीस असेल किंवा पोलीस शिपाई बँड्समन असेल. तर या ठिकाणी आपण सर्व पद बघणार आहोत. यामध्ये दिलेला आहे, नंतर घटक दिलेला आहे समोर. तर घटक काय आहे की जिल्ह्यानुसार तुम्हाला कोणत्याही जिल्ह्याची समजा तुम्ही या ठिकाणी निवडला तर तुम्हाला नाही का या ठिकाणी निवडायचं आणि या ठिकाणी डाउनलोड वरती क्लिक करायचंय. केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नाही का यामध्ये जे आहे ती अशा प्रकारची ॲडव्हर्टाईज जी आहे ती डाउनलोड या ठिकाणी होऊन जाईल. यामध्ये बघा तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली असेल, म्हणजे जिल्ह्यानुसार पोलीस अधीक्षक कार्यालय, त्यामध्ये पदानुसार तुम्ही कोणत्या पदाला सिलेक्ट केलंय तर पोलीस शिपाई संवर्ग आहे, यामध्ये किती पदं आहेत आणि ते कास्टनुसार आणि सर्वसाधारण या ठिकाणी खेळाडू किंवा महिला असतील याच्यानुसार किती असतील या सर्वांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक हे डाउनलोड करायचंय आणि व्यवस्थितरित्या बघून घ्यायचंय. परंतु या ठिकाणी तुमच्यासाठी मी स्पेशली ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे या ठिकाणी पूर्णपणे काढलेली आहे, जिल्ह्यानुसार आणि या ठिकाणी पदानुसार किती जागा आहेत या ठिकाणी मी सर्व दाखवणार आहे. आपण सर्व बघणार आहोत या ठिकाणी, शेवटपर्यंत बघा. त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, या ठिकाणी बघा, ही महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीचं या ठिकाणी पोर्टल आहे. मी याची लिंक सुद्धा तुम्हाला अर्जाची देऊन टाकल. यामध्ये तुम्ही सर्व ॲडव्हर्टाइजमेंट व्यवस्थित बघितल्यानंतर खाली यायचंय. यामध्ये तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी बघा नोंदणी करायचंय, नंतर नोंदणी केल्यावर लॉग इन करायचंय, अर्ज करायचा आहे आणि शुल्क भरणा तुमचा भरायचा आहे. यासाठी बघा तुम्हाला अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे ती एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस होती. यामध्ये बघा तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी बंद होणार आहे, म्हणजे अजून अकरा दिवस शिल्लक आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत या ठिकाणी जर तुम्हाला क्रायटेरिया माहित नसेल की तुम्हाला यासाठी भरायला काय लागत आहे किंवा अर्ज कसा करायचा आहे किंवा या ठिकाणी तुमची शारीरिक पात्रता काय असली पाहिजे, शेवटची तारीख किती आहे, फीस किती आहे, सर्व काही या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे फॉर्म. तर या मित्रांनो या ठिकाणी आपण चालू करूया. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध पदांच्या एकूण पंधरा हजार दोनशे नव्वद जागा सुटलेल्या आहेत. यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई, सशस्त्र पोलीस दल, लोहमार्ग पोलीस आणि पोलीस शिपाई बँड्समन यांच्या जागा आहेत. या ठिकाणी वन बाय वन आपण सर्व बघणार आहोत. या ठिकाणी पहिलं पद आहे पोलीस शिपाई या पोलीस कॉन्स्टेबलचं. यामध्ये बघा पोलीस आयुक्त बृहमुंबई याच्या एकूण दोन हजार चारशे एकोणपन्नास जागा आहेत. पोलीस आयुक्त ठाणेमध्ये या ठिकाणी सहाशे चोपन्न जागा आहेत. लक्षात घ्या, या पदासाठी आहे पोलीस शिपाई. तर टोटल या ठिकाणी बघा मी जिल्ह्यानुसार ही पीडीएफ तयार केलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यानुसार या ठिकाणी जागा भेटत असतील. अहिल्यानगर आहे, या ठिकाणी अधीक्षक जळगाव आहे, त्यानंतर धुळे आहे, त्यानंतर पुणे ग्रामीण असेल किंवा सांगली असेल. तर टोटल जागा मी पुढे लिहिलेल्या आहेत, तुम्हाला रेड कलरमध्ये दिसत असतील प्रत्येकाच्या. नांदेड असेल किंवा हिंगोली आहे किंवा चंद्रपूर आहे, भंडारा आहे. तर जेवढे आपले सगळे जिल्हे आहेत महाराष्ट्रात ते प्रत्येक प्रत्येकाच्या ठिकाणी जागा काढलेल्या आहेत. यामध्ये बघा एकूण जे वरती पोलीस कॉन्स्टेबलच्या जागा आहेत ते अकरा हजार सहाशे त्रेसष्ट जागा आहेत. या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला संपूर्ण जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती या ठिकाणून वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायची आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरताय आणि व्यवस्थित जागा बघायचं आहे, कारण या काउंटमध्ये थोडंफार खालीवर होऊ शकतं एखाद्या वेळेस जर माझ्याकडून चुकी झाली असेल तर. याने नंतर बघा दोन नंबरचं जे पद आहे खाली बघा पोलीस शिपाई चालक आहे, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, लक्षात घ्या. यामध्ये बघा त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी कोणत्या जे जिल्ह्यामधल्या जागा आहेत, मीरा भाईंदर असेल किंवा नवी मुंबईसाठी आहे, पुणेसाठी आहे, रत्नागिरी आहे, यामध्ये सिंधुदुर्ग आहे, पुणे ग्रामीण सुद्धा आहे. त्यानंतर खाली बघा या ठिकाणी अजून आहे जे आहे धाराशिव असेल, वाशिम आहे, त्यानंतर लातूर आहे, हिंगोली आहे किंवा गडचिरोली आहे, यांसाठी टोटल जागा दिलेल्या आहेत. ती जागा आहे या ठिकाणी पोलीस शिपाई चालकाच्या. तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात किंवा तुम्हाला ही पीडीएफ भेटून जाईल. मला कमेंटमध्ये तुम्ही पीडीएफ टाईप करायला या ठिकाणी लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप मेहनतीने ही पीडीएफ बनवलेली आहे. या ठिकाणी एकूण जे जागा आहेत ते त्याच्यात चारशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, लक्षात घ्या.
तीन नंबरला खाली बघा या ठिकाणी पोलीस कारागृह शिपाई प्रिझन कॉन्स्टेबलच्या जागा आहेत. या ठिकाणी त्या मुंबई, पुणे, नाशिक आणि या ठिकाणी नागपूरच्या आहेत. टोटल या ठिकाणी पाचशे सत्तावन्न जागा आहेत. तुम्ही यासाठी अप्लाय करू शकतात. फीस मी तुम्हाला सांगणार आहे शेवटी, या ठिकाणी पात्रता काय असेल, शारीरिक पात्रता काय लागणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. चौथ्या नंबरला आहे सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफ साठी. या सुद्धा या ठिकाणी एकूण किती जागा आहेत आणि कोणत्या, दौंड, नागपूर, गोंदिया, कोल्हापूर, चंद्रपूर, नागपूर, कुसडगाव या ठिकाणी वेगवेगळे आहेत. लक्षात घ्या, एकूण पुणे पोलीस बल गट असते, तर या ठिकाणी एस आर पी एफ चे गट असतात या ठिकाणी. त्यानुसार धुळे, प्रत्येक जिल्ह्यामधले या ठिकाणी मी या ठिकाणी जागा सांगितलेल्या आहेत. याच्या एकूण एक हजार पाचशे चौऱ्याण्णव जागा आहेत, लक्षात घ्या. त्यानंतरचं पद येतं या ठिकाणी लोहमार्ग पोलीस शिपाई पदाचं. या ठिकाणी लक्षात घ्या, याच्या एकूण नऊशे आठ जागा आहेत. या ठिकाणी बघा लोहमार्ग पोलीस म्हणजे या ठिकाणी रेल्वेच्या याच्यातल्या आहेत, तर त्या पोलिसामध्ये या ठिकाणी मुंबईचा आहे, नंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या आहेत जागा, आणि त्यानंतर या ठिकाणी पुणे आणि नागपूरच्या सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. तर या ठिकाणी जागेंचा काउंट खूप मोठा आहे, लक्षात घ्या. पंधरा हजार दोनशे नव्वद जागेमध्ये वेगवेगळ्या पदांच्या जागेंचा काउंट या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल सगळं, तर हे खूप मोठं आहे. या ठिकाणी तुम्हाला पात्रताही त्या पद्धतीचे सर्वांना या ठिकाणी तुम्हाला अप्लाय सुद्धा करता येईल. शेवटचं पद आहे पोलीस शिपाई बँड्समन. या ठिकाणी बघा त्याच्या जागा दिलेल्या आहेत, टोटल ऐंशी जागा आहेत, तर या सुद्धा या ठिकाणी डिवाइड केलेल्या आहेत, तुम्ही चेक करून घ्यायचंय. शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर उमेदवार हा पोलीस शिपाई, पोलीस चालक सगळ्या पदांसाठी तुम्हाला बारावी उत्तीर्ण आणि बँड्समन या पदाकरता किमान तुम्हाला दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, बँड्समन पद सोडून तुम्हाला सर्व पदांसाठी या ठिकाणी बारावी पाहिजे पास, त्यानंतर बँड्समन या पदासाठी फक्त दहावी पास पाहिजे. तर मला वाटतं सगळेजण या ठिकाणी दहावी आणि बारावी पास असतील. या ठिकाणी असे विद्यार्थी जे आहेत ते अप्लाय करू शकतात. शारीरिक पात्रता बघूया. पुरुष उमेदवारांची किमान एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. ठीक आहे, किमान या ठिकाणी उंची जे दिलेलं आहे त्यांनी म्हणजे छातीची दिलेली आहे या ठिकाणी, आणि छाती न फुगवता एकूण जे आहे एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. ठीक आहे, म्हणजे एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा हाईट कमी नसली पाहिजे आणि छाती फुगवून या न फुगवता तुम्हाला एकोणऐंशी फुगवून चौऱ्याऐंशी, तर या ठिकाणी महिला उमेदवारांची उंची ही एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. लक्षात घ्या, महिलांसाठी आणि मुलांसाठी दोघांसाठी जागा आहेत. वयोमर्यादा या ठिकाणी चेक करून घ्या. दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचे वय पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन, कारागार शिपाई या पदांकरता किमान अठरा वर्ष ते कमाल अठ्ठावीस वर्ष पाहिजे. त्यानंतर पोलीस शिपाई चालक पदांकरता किमान एकोणीस वर्ष ते कमाल अठ्ठावीस वर्ष पाहिजे आणि सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे दल जे आहे एस आर पी एफ यासाठी किमान अठरा वर्ष ते पंचवीस वर्ष दरम्यान तुमचं असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला पदानुसार तुमचं शैक्षणिक अर्हता वयोमर्यादा जे दिले ते या ठिकाणी खालीवर दिलेलं आहे, तुम्ही चेक करून घ्यायचंय. परीक्षा शुल्क किती लागत आहे आपल्याला बघा, सर्वच पदांकरता खुला प्रवर्ग ओपन मधून जे आहे उमेदवारांना चारशे पन्नास रुपये लागतंय. मागास प्रवर्गातील उमेदवार जर असतील कॅटेगरीमधून त्यांना तीनशे पन्नास रुपये शुल्क आहे सर्व पदांसाठी.
आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख तुम्हाला माहीतच आहे, तरी सांगतो तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी. तुम्हाला जर ही परिपूर्ण पी डी एफ पूर्ण जागा ज्या पूर्ण जिल्ह्यानुसार जागा किती आहे ते तुम्हाला बघायचं असेल एकाच ठिकाणी, तर तुम्हाला ही पी डी एफ पाहिजे असेल तर मला या ठिकाणी पी डी एफ म्हणून कमेंटमध्ये लिहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.